Jay jay Raghuvir Samarth. आज आपण गुरूंनी शिष्याची परीक्षा घेऊन त्याला दिलेला अनमोल बोध आज आपण श्रवण करणार आहोत. आज आपण गुरु शिष्य या संदर्भातीलच एक कथा श्रवण करूया आणि त्यामधून आपण तो सार घेऊया की आपण शिष्य म्हणून असताना आपण शिष्य म्हणून असताना आपल्यामध्ये हा गुण आहे का? स्वतःच स्वतः आपण चिंतन करण्यासाठी ही कथा आपण लक्षपूर्वक आज श्रवण करूया. एका आश्रमामध्ये गुरुजी सर्व शिष्यांना शिकवत असायचे. तर त्यांच्यामध्ये एक जो शिष्य होता तो प्रामाणिक होता. गुरु आज्ञा पालन हा महत्वाचा त्याचा एक गुण होता. गुरूंच्या मुखातून निघालेला शब्द तो कधीही खाली पडू देत नव्हता. उत्तम त्याची साधना सुरू होती. इतर शिष्यांमध्ये पण तो फार उत्तम होता. म्हणून त्याला गुरूंचा उत्तराधिकारी म्हणून त्याला संबोधित केलेलं होतं, निवडलेलं होतं. तो गुरूंच्या सातत्याने सानिध्यात होता, गुरूंच्या सतत सानिध्यात होता. गुरूंची सेवा, गुरूंच्या तत्वाचा प्रचार, इतर शिष्यांना पण काही मनामध्ये जर शंका असतील तर तो तो दूर करत होता. कारण गुरूंकडून त्याने तो बेस आहे ते ज्ञान ग्रहण केलं होतं. त्यामुळे इतर शिष्यांच्या मनामध्ये जरी प्रश्न निर्माण झाले तरी ते त्याला विचारायचे, तो त्याची उत्तरे सुद्धा द्यायचा. आणि गुरूंचा तो आवडता शिष्य होता. गुरूंना कोण आवडतो? गुरूंचा तोच आवडता की जो त्याने सांगितलेलं ऐकतो. ते स्वतःसाठी काही नाही, गुरूंना स्वतःसाठी काही नको असतं. ना गुरूंना शिष्यांचा पैसा हवा असतो, ना दुसरं काय हवं असतं, ना प्रॉपर्टी हवी असते, काही नको, हे काही नको असतं. गुरूंना फक्त एवढंच हवं असतं की त्या शिष्याची प्रगती होणं. तो शिष्य या भौतिक स्वरूपाच्या या सर्व बंधनामध्ये तो अडकलेला आहे, तो मुक्त होऊन परमार्थाच्या लाटेवर स्वार व्हावा आणि त्यातून त्याची आध्यात्मिक उन्नती व्हावी, त्याला आनंद मिळावा, हीच अपेक्षा असते. आणि याचसाठी गुरु त्याला सातत्याने शिकवत असतात. बाकी त्यांना त्यांच्याकडून काहीही नको असतं.
तर असा जो शिष्य होता ना, हा शिष्य गुरूंच्या आज्ञेप्रमाणे वागत होता. असे बरेच दिवस सुरू होते आणि त्याच दरम्यान एक नवीन युवक त्या ठिकाणी आश्रमामध्ये आला. तो तरुण होता. तो सुद्धा खूप सेवा करायला लागला त्या ठिकाणी. गुरु जे सांगतील त्याप्रमाणे तो तिथे आचरण करत होता, सगळं करत होता. म्हणजे सेवाभाव त्याचा उत्तम होता, छान होता. आणि या सेवेमधून त्याला एक एक जबाबदाऱ्या हळूहळू मिळत होत्या आश्रमामध्ये. तो स्वतःहून त्या सेवा घ्यायला लागला आणि असं करता करता थोड्या दिवसात तो आश्रमामध्ये चांगल्या स्थितीपर्यंत पोहोचला. म्हणजे भरपूर सेवा त्याच्याकडे, पण त्याच्या मनामध्ये ना अजून तो भाव पाहिजे ना तेवढा भाव त्याच्या मनामध्ये नव्हता. आणि तो भाव तेवढा न झाल्यामुळे काय झालं की हा जो शिष्य होता पहिला, जे सर्व शिष्य त्याला प्रश्न विचारायचे किंवा गुरुसुद्धा त्याला सेवा द्यायचे, गुरुसुद्धा त्याला जवळ ठेवायचे, तर त्याच्या मनामध्ये कुठेतरी असूया निर्माण व्हायला लागली त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल द्वेष थोडासा निर्माण व्हायला लागला की मी एवढं करतोय, एवढी सेवा मी करतोय, मी हे करतोय, मी ते करतोय, तरी याला एवढं का महत्त्व देतायत? गुरूंच्या हे लक्षात आलं. त्यांनी काय केलं, त्यांनी त्याला शिकवण्यासाठी, कारण की हा चांगला आहे, याचा सेवाभाव सुद्धा चांगला आहे, जर याचा हा स्वभाव दोष जर गेला तर हा चांगली प्रगती करू शकल, हे गुरूंच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी त्याला बदलायचं, त्याला शिकवण्यासाठी काय केलं तर पहिला जो शिष्य होता त्याला सर्व सेवेंमधून मुक्त करून टाकलं. म्हणजे जो जुना शिष्य होता ज्याच्यावर तो असूया ठेवून होता दुसरा, त्याला त्यांनी काय केलं, सर्व सेवेंमधून मुक्त करून टाकलं, त्याच्या सर्व सेवा काढून टाकल्या आणि त्याला आश्रमातली पाकराधना कक्ष म्हणजेच आपण भोजन कक्ष म्हणतो, या भोजन कक्षामध्ये त्याला सेवा दिली आणि बोलले की आता तू कुठलीही सेवा करायची नाही, तू फक्त भोजन कक्षामध्ये सेवा करायची. तो बदला, तो गुरुंना बोलला आज्ञाप्रमाण भोजन कक्षामध्ये गेला आणि तिथे त्याने स्वतःच्या बुद्धीचा वापर करून चांगलं तिथे हे करून ते जेवण करताना पण खूप चांगल्या पद्धतीने ते करून तो जेवण ते तयार करायला लागला. जे उत्तम आहे ते उत्तमातूनच उत्तम तो तिथे द्यायला लागला. तो सात्विक होता.
त्यामुळे काय झालं माहितीये का, ते जेवण सुद्धा एवढं रुचकर व्हायला लागलं ना, खूप रुचकर व्हायला लागलं, छान व्हायला लागलं. म्हणजे आधी आधी पण तिथे जेवण होत होतं, पण त्यापेक्षा पण ते जेवण आता उत्तम व्हायला लागलं. तिथे जे आश्रमातले सगळे शिष्य होते ते त्याची स्तुती करायला लागले. हळूहळू गुरूंना ते सुद्धा जेवण आवडलं. अरे वा, इतकं छान. तर अशा पद्धतीने गुरूंनी शिष्याने त्याची स्तुती केल्यानंतर हा जो दुसरा शिष्य होता ना, जो नवीन युवक आला, आलेला होता, तो दुसरा शिष्य होता ना, त्याला त्याच्यात स्तुती केल्यानंतर त्याचा दो द्वेष यायला लागला की अरे याच्याकडे काहीच सेवा नाही, मी तर पूर्ण आश्रम सांभाळतो, मी हे सांभाळतो, मी ते सांभाळतो, मी हे करतो, मी ते करतो, मी ते करतो, आणि हा माझी कोणी स्तुती करत नाही. मात्र हा नुसता याच्याकडे काही सेवा नाही, हा तर दिवसभर नुसता भोजन कक्षामध्येच असतो, तरी सुद्धा सगळेजण त्याचेच गोडवे गातायत. त्याच्या मनामध्ये त्याच्याबद्दल द्वेष निर्माण झाला आणि त्या द्वेषापोटी त्याने गुरूंना त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात केली. आणि गुरूंना तेव्हा त्या गुरूंनी काय केलं, तो सांगत असताना त्याला तिथेच थांबवलं आणि त्याला सांगितलं की तू तुझी प्रगती व्हावी, तू याच्यातून शिकावा म्हणून मी त्याला ती सेवा दिली आणि ती सेवा त्याने उत्तमरित्या केली, म्हणून आज त्याची स्तुती होते. तू यातनं सुद्धा शिकला नाहीस. तू यातनं काय शिकायला पाहिजे होता की गुरु आज्ञा पालन. गुरु आज्ञा पालन ही सर्वोत्तम सेवा आहे. गुरूंनी जी आज्ञा दिली त्या आज्ञेवर आपण संपूर्णपणे त्याला समर्पित केलं, ही सेवा आहे. त्याला ती सेवा सांगितल्यानंतर त्याने सर्व सेवा सोडून दिल्या. मी फक्त त्याला बोललो, तुला या सर्व सेवा सोडून देऊन फक्त भोजन कक्ष पाहायचा आहे. तेव्हा त्याने गुरु आज्ञा पालन म्हटता क्षणी त्याने सर्व सेवा सोडून दिल्या आणि ती सेवा तो भजन कक्षामधली तो करायला लागला प्रामाणिकपणे. तुला या सगळ्या सेवा दिल्या, पण या सेवेमधून तू नम्र होण्यापेक्षा तुझ्यामध्ये अहंकार वाढला आणि हा या अहंकारापोटी तुझ्यामध्ये द्वेष निर्माण झाला आणि या द्वेषापोटी आज तुझी प्रगती होत नाही आहे. तर तुझी काय होते आहे? अधोगती होते आहे. आणि असं त्याला भरपूर समजावलं आणि तेव्हा त्या शिष्याच्या लक्षात आलं की नाही, मी चुकलो, मी चुकलोच. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बदल झाला.
त्याने तो स्वतः त्याचा तो स्वभाव होता, तो स्वभाव त्याने बदलला. म्हणतो ना, स्वभावाला औषध नसतं असं म्हणतात, पण स्वभावाला औषध असतंच. ते प्रसंग माणसाच्या आयुष्यामध्ये जेव्हा प्रसंग येतात ना, कोणताही स्वभाव असो त्याचा, त्या प्रसंगानुसार त्याचा स्वभाव हा बदलतोच. प्रसंग तसा या शिष्याच्या जीवनामध्ये हा प्रसंग घडला आणि त्याचं आयुष्य बदललं, त्याचा स्वभाव दोष बदलला गेला आणि त्यानंतर त्याची प्रगती झाली. त्यानंतर तो शिष्य पहिल्या शिष्याबद्दल कधीही त्याच्या मनामध्ये प मग असूया निर्माण झाली नाही. त्याने स्वतः गुरुंना सांगितलं की आता मी स्वतः भोजन कक्षामध्ये जातो आणि तिथे सेवा करतो. म्हणजे काय आहे, मला तो आनंद मिळू द्या. आणि गुरूंनी त्याला क्षमा केली व गुरूंनी त्याच्यावर कृपा केली, कारण तो शिष्य चांगला होता, सेवा करत होता, सगळं होतं, पण द्वेष त्याच्या मनामध्ये होता. हा स्वभाव दोष घालवण्यासाठी गुरूंनी त्याची परीक्षा घेतली आणि गुरु कृपा झाल्याबरोबर त्याला ते ज्ञान प्राप्त झालं. म्हणण्याचा अर्थ काय, तर या फक्त गोष्टी नाही आहेत, नीट लक्षात घ्या, या फक्त गोष्टी नाही आहेत, त्या या याच्यातनं सार आहे की आपण पण कुठेतरी कुठल्या तरी गुरुच्या माध्यमाखाली त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण साधना करत असतो. आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये गुरु असेल तर तशा ठिकाणी, नसेल तर कुठल्याही ठिकाणी जाऊन आपण साधना करत असतो किंवा काही ठिकाणी आपल्या गुरूंनी देहत्याग केलेला असतो, या सर्वच ठिकाणी. पण या ठिकाणी कुठल्याही जर माझ्यामध्ये कुठलाही जर द्वेष असेल, असूया असेल माझ्या गुरुबंधूंबद्दल, तर आपली प्रगती कधीही होणार नाही. आपली जर प्रगती व्हायची असेल तर गुरु आज्ञापालन, गुरूंनी जी मला सेवा दिली दिलेली आहे ती उत्तमरित्या करणं हा आपला धर्म आहे, तो शिष्याचा धर्म आहे. सेवा ही कुठलीही कनिष्ठ नसते किंवा श्रेष्ठ नसते. गुरूंच्या मुखातून निघालेलं गुरूंचं जे काही आहे ते काही आपण कार्य करतो, ते सगळं काही आपण कार्य केलं पाहिजे, ते श्रेष्ठच आहे. मग ती चप्पल उचलण्यापासून असो किंवा आतमध्ये मंदिरात गुरूंची पूजा असो, आतमध्ये सद्गुरूंची पूजा असो, या सर्व सेवा या श्रेष्ठच आहे.
या सर्व सेवा करत असताना महत्त्वाचा आहे तो आपला भाव आहे, नम्रता आहे. ही जर माझ्यामध्ये असेल तर मी कुठलीही केलेली सेवा माझ्या सद्गुरूंपर्यंत समर्पित होते. जर माझ्यामध्ये तो भाव नसेल, नम्रता नसेल, तर मग त्यावेळेस काय होतं, तर मी केलेली कुठलीही सेवा माझ्या सद्गुरूंपर्यंत रुजू होत नाही आणि मग ती मी आतमध्ये जाऊन सद्गुरूंची केलेली पूजा असो किंवा काहीही असो, तेथे महत्त्वाचा राहतो तो आपला भाव, समर्पण, आपल्या सद्गुरूंबद्दल असणारी शरणागती हा जर आपला असेल तर आपण काहीही करू द्या, कुठेही करू द्या, सद्गुरू फार म्हणजे फार स्मरण मात्रे, दत्तात्रयांना म्हटलं जातं स्मरण मात्रे संतुष्ट आहे, की जास्त नुसतं स्मरण केलं तरी तो संतुष्ट होतो. इतका तो कृपाळू आहे हो, मायाळू आहे हो. फक्त त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे आपला भाव, आपला हा भाव निर्माण व्हावा, आपण सद्गुरूंना समर्पित व्हावं, सद्गुरूंना शरण जावं, यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमा दिलेली आहे हो. फक्त त्याच दिवशी नाही तर वर्षाचे सगळे दिवस आपल्यासाठी गुरुपौर्णिमाच आहेत असं समजावं. ज्या गुरूंच्या माध्यमातून आपण प्रपंचातून परमार्थाकडे वळतो, या प्रपंचाच्या या भवसागरामधून परमार्थाच्या या लाटेवर स्वार होतो आपण आणि परमार्थ परमार्थातही उन्नती करतो. ते कोणाच्या मार्गदर्शनाखाली हो? गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. जास्तीत जास्त आपल्याकडे शिष्यत्व आहे. आपण शिष्यत्व स्वीकारून आपल्यामध्ये जोपर्यंत शिष्यत्व येत नाही, आपण शिष्य म्हणून आपल्यामध्ये जोपर्यंत शिष्यत्व येत नाही तोपर्यंत आपल्यावर गुरुकृपा होत नाही किंवा गुरुप्राप्ती होत नाही. म्हणून शिष्यत्व आपल्याला येण्यासाठी आचरण महत्त्वाचं आहे. आचरणासाठी भाव महत्त्वाचा आहे आणि भावासाठी चिंतन महत्त्वाचं आहे. चिंतनासाठी सत्संग महत्त्वाचा आहे. म्हणून सत्संगात राहा, त्या सातत्याने सत्संगात राहा. सत्संगामधूनच फक्त परिवर्तन होतं, बाकी कशातनं परिवर्तन होत नाही. मन परिवर्तन होतं आणि मन सहसा परिवर्तन होणं शक्य नाही. आता आपण इथेच थांबूया. याच्यातनं सार घ्या, चिंतन करा आणि जे आपल्यामध्ये दोष असतील ते दोष घालवा, जे आपल्यामध्ये चांगले गुण आहेत ते वाढवा आणि ते गुरूंना समर्पित करा. जय जय रघुवीर समर्थ.